दबाव होता, पोलिसांना दबाव होता, या सगळ्या त्यांच्या कार्यकर्त्यांना दबाव होता, म्हणून बालाजी तांदळेंनी स्वतः देशमुख कुटुंबाला सांगितलेली माहिती अशी की आम्हाला पोलिसांनी या आरोपींना शोधलेलं नाही, आम्ही गाड्या फिरवून आमच्या एकांना त्यांनी सांगितलं साठ सत्तर गाड्या, दुसऱ्यांना सांगितलं धनंजय देशमुखला म्हणाले दोनशे गाड्या फिरवून आम्ही या आरोपींचा शोध घेतला. म्हणजे सगळं प्रकरण त्यांच्यावर शेकलं जावं आणि यांच्यापर्यंत ते सगळं येऊ नये. तर माझी पहिली मागणी की सगळ्यांना सह आरोपी करा. आता चार्जशीटमध्ये अनेक गोष्टी आलेल्या नाहीयेत, त्यात जे जे पोलीस अधिकारी होते ज्यांनी प्रचंड मदत केली त्यांचं कोणाचंही नाव त्या चार्जशीटमध्ये नाही, त्या कोणाचंही स्टेटमेंट देखील चार्जशीटमध्ये नाही. ती पूर्ण दोनशे लोकांची यादी आहे, त्याच्यात ना राजेश महाजन आहे, ना राजेश पाटील आहे, ना महाजन आहे, ना गीते म्हणून जे एलसीबीचे अधिकारी होते जे सुद्धा त्या खंडणीच्या दिवशी उपस्थित होते, त्या कोणाचीही स्टेटमेंट नाही. आणि त्या एलसीबीचे जे गीते होते त्यांनी प्रचंड प्रमाणात मदत केली होती या सगळ्या टोळीला. त्यांना पूर्ण कल्पना होती की संतोष देशमुख यांना उचलून नेलं गेलेलं आहे, तरी सुद्धा त्यांनी मदत केली. तर हे सगळे सहआरोपी झाले पाहिजेत. म्हणून कायदा काय म्हणतो की prima facie, whenever prima facie evidence is available then action should be taken and F I R should be registered. तर माझी मागणी आहे की धनंजय मुंडे, बालाजी तांदळे, शिवलिंग मोराळे, सारंग आंधळे, डॉक्टर वायबसे व त्यांच्या पत्नी, S P Bargal, P S I Rajesh Patil, P I Mahajan, P I Bhagwat Shelar आणि ते जे गीते आहेत जे एलसीबीचे अधिकारी होते ते, अशा दहा जणांना सह आरोपी करा, त्यांची सगळ्यांची स्टेटमेंट्स घ्या. आता मला जी जी माहिती आली आहे ती अशी आहे की, आणि ती माहिती मी सात तारखेला एस पींकडे पाठवली, एस पींनी ती सी I D कडे पाठवली आहे. त्याच्यात सगळे डिटेल मी दिलेले आहेत की ज्यांच्याकडनं माहिती आली ती माहिती वेगवेगळ्या दिवशी आली होती. म्हणजे असं नाही की मागच्या वेळेस म्हणाले की बाबा तो अमुक होता तमुक होता, दारूच्या नशेत होता. हा माणूस दारूच्या नशेत बिलकुल नव्हता. एवढंच नाही तर जेव्हा मी धनंजय देशमुखांच्या साडूभाऊंशी बोलले तेव्हा त्यांनी ही माहिती रिकन्फर्म केली आहे आणि ही सगळी माहिती खरी आहे. बालाजी तांदळेंनी स्वतः त्यांना सांगितलं, ही माहिती मिळाली. अजून एका तिसऱ्या व्यक्तीकडनं असं देखील कळतंय की आता बालाजी तांदळेवर धनंजय मुंडे जे आहेत ते भडकलेत आणि त्याला म्हणतात की तू जास्त बोलला म्हणून मला त्रास होतोय. असं हे सगळं जे चाललंय हे धनंजय मुंडे सगळं त्यांना कल्पना आहे.
सगळं त्यांच्या माहितीत झालेलं आहे, सगळं आवादा कंपनीमध्ये झालेलं आहे. आवादा कंपनीमध्ये सुद्धा आवादाची जी मीटिंग जी सातपुडा बंगल्यात झाली होती त्या मीटिंगला देखील हे सगळे हजर होते. तिथे दोन पोलीस अधिकारी सुद्धा हजर होते. ही सगळी माहिती जी आता येते पण चार्जशीटमध्ये त्याचा उल्लेख नाही. तर हे महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री जे गृहमंत्री आहेत हे त्यांना कुठे वाचवण्याचा प्रयत्न करतायत का? आणि जर मुख्यमंत्री विधान करत असतील की जेव्हा आम्हाला मिळेल तेव्हा आम्ही त्यांना करू, पण तुम्ही त्या दिशेने कामच केलं नाही, त्यांची इन्क्वायरी सुरूच जर झाली नाही, त्यांचे सी डी आर म्हणा, त्यांचे सी सी टी व्ही म्हणा, स्टेटमेंट्स म्हणा, टावर लोकेशन म्हणा, जोपर्यंत हे येणारच नाही तपास होणार कसा? आणि हे डायल्यूट केलं गेलंय असं माझं सरळ सरळ मत आहे. आणि माझी विनंती आहे, आता माझ्याकडे आलेली सगळी माहिती मी ती जी न्यायालयीन समिती आहे त्याच्या पुढे देणार आहे आणि एक कॉपी उज्ज्वल निकमांना देणार आहे की आताची जी पहिली हिअरिंग आहे त्या पहिल्या हिअरिंगमध्ये ही मागणी सरकारतर्फे उज्ज्वल निकमनी करावी अशी मी नम्र विनंती त्यांना करते. मुद्दा नंबर दोन, सगळीकडे आम्ही जे म्हणतोय दहशत होतीये दहशत होतीये, तसाच एक प्रकार आता कांदिवली गोरेगाव मालाड कांदिवली मधल्या एक जो नेता सो कॉल्ड नेता आहे त्याचं नाव आहे लालसिंग राजपुरोहित, त्याचं पण अशीच एक टोळी आहे, वीस बावीस माणसांची टोळी आहे असं मी ऐकलं. लोकांच्या घरं बळकावणं, ऑफिस बळकावणं, झोपडी झोपड्या बळकावणं, जमिनी बळकावणं, ह्या व्यक्तीवर आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर वीस ते बावीस एफ I Rs आहेत. आणि असे टोटल जर आपण केले त्यांच्या टोळीचे जवळजवळ पस्तीस एफ I R त्या लोकांवर आहेत. त्याच्यापैकी आत्ता एक पीडित कुटुंब माझ्याबरोबर आहे. हे दोघं जण जे आहेत मिस्टर पै आणि मिसेस पै. मिस्टर पैंचं काय झालं होतं, त्यांना एका हाताला पॅरालिसिसचा स्ट्रोक झाला होता, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं, प्रचंड प्रमाणावर त्यांचा हॉस्पिटलमध्ये खर्च झाला, म्हणून त्यांचं एक छोटूसं दुकान होतं दोनशे दोनशे पंचेचाळीस स्क्वेअर फीटचं, जे त्यांनी विकायचं ठरवलं दोन हजार एकोणीस मध्ये. त्याच्यात त्यांनी जसं ठरवलं तसं आजूबाजूच्या लोकांना विचारलं किंमत किती आहे, सत्तावन्न लाख आहे असं सांगण्यात आलं. एक व्यक्ती आला, मी ते
तर आपण बघतोय अंजली दमानिया यांची ही पत्रकार परिषद सुरू आहे आणि वाल्मिक कराडला शिवलिंग मोराळे त्याचबरोबर इतर सगळ्यांनी कशा पद्धतीनं मदत केली, त्यामुळे त्यांना कसं सहआरोपी केलं पाहिजे या सगळ्या संदर्भात धनंजय मुंडे यांचा नेमका संबंध काय याबाबतचं भाष्य दमानिया यांनी केलेलं आहे.